संभाजीराव आरडे जे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आहेत भारतीय जनता पार्टीचे त्यांनी वेगवेगळ्या मंडळांना छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती किंवा पुण्यतिथी किंवा शिवराज्याभिषेक दिनाच्या वेळेला स्वतःचा पुतळा असावा खूप मोठा आणि सुंदर पुतळा जवळजवळ एकशे वीस मंडळांना देण्याचा संकल्प केला दहा एक मंडळांना माझ्या हस्ते दिला तो अतिशय स्तूत उपक्रम प्रत्येक माणसाच्या घरामध्ये दोन तरी खरं म्हणजे किती असायला लागेल दोन तरी पुतळे किंवा फोटो असायलाच पाहिजे एक छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण कुठल्या जातीचा मुद्दा नाही त्या दोघांनी जात पात न बघता सगळ्या समाजाचं भलं केलं मी माझ्या घरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतो शिवाजी महाराजांची स्वाभाविकपणे साजरी करतो माझ्या घरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीला सात आठशे लोक येतात दलित समाजातले खूप टॉपचे लोक आहेत त्यामुळे हा उपक्रम चांगला आहे मी तिला अभिनंदन आता मी असं म्हटलं की बा कोणी काय काही कशी त्यात काम करत नाही काकाला जो मांडणं कशाला लपवा संभाजीराव आरडे हे जिल्हा परिषद निवडणूक लढवणार आहे आणि त्यांना मतदान केलं मग आता मुद्दा येतो की बा महायुती लढणार असाल जागांचं वाटप पुढे झालंय महायुतीतच लढणार आहोत पण माझ्या नेत्यांच्या तिक्तांच्या बाबतीमध्ये मी कॉम्प्रोमाइज करणार नाही संभाजी आरडे माझा नेता आहे मग तर काही ठिकाणी मैत्रीपूर्ण पण होईल काय चाललं जात तालुकावाईज गणित असतील वेगळी चंदगड तालुक्यात वेगळं राजा तालुक्यात वेगळं कोल्हापूर शहरात वेगळं लोकसभा आणि विधानसभा ही युती म्हणून लढायचं असते स्थानीय स्वराज्य संस्थेमध्ये तो कार्यकर्ता रा तो तुमच्या निवडणुका पार पाडतो लोकसभा आणि विधानसभेच्या त्याच्या निवडणुकीला त्याच्या मागे उभं राहायला नको का आणि म्हणून युतीच मध्ये लढणार पण युतीमध्ये लढताना कार्यकर्त्याचा बळी जाऊ देणार नाही